सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. राहुरी फॅक्टरी येथे नगर मनमाड महामार्गाच्या नजीक चिंचविहिरे हद्दीतील गीते वस्तीवर बिबट्याने धुमाकूळ घातलाय. मागील दोन दिवसात बिबट्याने चार शेळ्या व एक बोकड ठार केलाय. सोमनाथ बाळासाहेब गीते यांच्या घरासमोर बिबट्याने एक बोकड ठार केलाय. दुसऱ्या दिवशी बिबट्याने शिवाजी गीते यांच्या चार शेळ्या ठार केल्यात. वन खात्याच्या कर्मचाऱ्यांनी पंचनामा केलाय. बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. पारनेर तालुक्यातील नागापूरवाडी ते पळशी रोड अवैध वाळूची वाहतूक करणारा डंपर स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकाने पकडलाय. आरोपीकडून चार कोटींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ज्ञानदेव भीमाजी रक्टे व अंकुश पोपट केदार अशा दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. पारनेर तालुक्यातील नागापूरवाडी ते पळशी रोडवर वाळूची वाहतूक सुरू आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाली होती. नेवासे तालुक्यातील शेळ्या बोकड चोरणारी टोळी जेरबंद करण्यात नेवासे पोलिसांना यश आलंय. नेवासा तालुक्यात मागील काही दिवसापासून शेळ्या व बोकड चोरणाऱ्या चोरट्यांचा सुळसुळाट झाला होता. याबाबत नागरिकांनी नेवासा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पाच डिसेंबरला मध्यरात्री दोनच्या सुमारास निपाणी निमगाव येथे आवेश एकनाथ चव्हाण यांच्या राहत्या घरासमोर पंचवीस हजार रुपये किमतीच्या दोन शेळ्या व एक बोकड चोरून नेला होता. याबाबत आवेश चव्हाण यांनी नेवासा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. पोलिसांनी तातडीने निपाणी निमगाव परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता एक संशयास्पद कार मध्यरात्री फिरत असल्याचं दिसून आलं. निळवंडे धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यांमुळे झालेल्या शेतकऱ्याच्या पिकांच्या नुकसानीची भरपाई मिळावी यासह विविध मागण्यांसाठी म्हाळादेवी येथील संतप्त शेतकऱ्यांनी कालव्यात उतरून प्रशासनाचा निषेध केलाय आणि काम बंद पाडलंय. कालव्याच्या मालवाहतुकीच्या गाड्या अडवून रस्ता रोको करण्यात आला. याबाबत मंगळवारी विधानसभा अधिवेशनात आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी प्रश्न उपस्थित केला. निळवंडे कॅनोलच्या अस्तरीकरणाचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे असा आरोप करत शेतकऱ्यांनी सोमवारी कालव्यात उतरून आंदोलन केलंय.
कोपरगाव तालुक्यातील सोनेवाडीच्या सरपंच शकुंतला गुडघे व त्यांचे पती निरंजन गुडघे यांना रात्रीच्या दरम्यान तिघांनी जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत निरंजन गुडघे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सरपंच शकुंतला गुडघे व त्यांचे पती निरंजन गुडघे यांना शिवीगाळ करत आरोपीने दम दिला. रात्री साडे अकरा वाजता ही घटना घडली. गुडघे यांनी आजूबाजूच्या शेजाऱ्यांना याबाबत माहिती दिली. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. इलेक्ट्रिक बसच्या चार्जिंग सुविधेसाठी संगमनेर आगारात चार्जिंग स्टेशनचे काम जवळपास पूर्ण झालंय. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या इलेक्ट्रिक बसेस नाशिक, पुणे आणि इतरही मार्गावर धावतात. मात्र अद्यापही संगमनेर आगारात या बसेस दाखल झालेल्या नाहीत. अनेक जुन्या बसेसची अवस्था बिकट असताना अहिल्यानगर आगारामध्ये जिल्ह्यातील इलेक्ट्रिक बसेस मिळाव्यात अशी प्रवाशांची मागणी आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या ताफ्यात इलेक्ट्रिक बसेस दाखल झाल्या आहेत. त्यात वातानुकूलित बसेसचा देखील समावेश आहे. अवैध दगड उत्खनन केल्याबद्दल विभागीय आयुक्त नाशिक येथे केलेल्या तक्रार अर्जाचा राग धरून जमावाने केलेल्या हल्ल्यात ग्राम सुरक्षा यंत्रणेचे संचालक डी के गोरडे यांना बेदम मारहाण व हुंदाई वेन्यू कारची तोडफोड करण्याप्रकरणी पाच महिलांसह एकवीस जणांविरोधात अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी तब्बल सात दिवसांनी पोलिसांनी एकवीस पैकी तुकाराम बाजीराव वाकचौरे व देवीदास बबन वाकचौरे यांना अटक केलाय. कर्जत तालुक्यातील निमगाव डाकू गावातील आदिवासी समाजाच्या गायरान जमिनीवर उभारण्यात येणाऱ्या सोलर प्लॅट इतर ठिकाणी उभारावा या मागणीसाठी आदिवासी समाजातर्फे कर्जत तहसील कार्यालयाबाहेर उपोषण करून आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. या आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष सोमनाथ भैलुमे, जिल्हा महासचिव तुकाराम पवार, सागर पवार, निलेश काळे, पिंटू पवार, प्रवीण काळे, अविनाश काळे, कळसुबाई काळे आदीसह आदिवासी बांधव मुलाबाळांसह सहभागी झाले होते.
आढळगाव ते जामखेड या दरम्यानचे अपूर्ण काम तातडीने सुरू करण्याच्या मागणीसाठी सुभान तांबोळी या तरुणाने सुरू केलेले उपोषण दुसऱ्या दिवशीही सुरूच राहिले. दरम्यान महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी या उपोषणाकडे पाठ फिरवल्याने ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस डी या मार्गाचे दोन टप्प्यात काम झाले. त्यातील आढळगाव ते जामखेड या दरम्यान रस्त्याचे काम गेल्या वर्षभरापासून अपूर्ण आहे. वारंवार मागणी करूनही काम सुरू होत नसल्याने सुभान तांबोळी यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबिला असून या उपोषणास ग्रामस्थांनी पाठिंबा दर्शवलाय. खासदार निलेश लंके यांचे वडील नामदेव लंके, सभापती सुदाम पवार, प्राध्यापक संजय लाकूडझोडे, प्रशांत दरेकर यांनी उपोषणकर्ते तांबोळी यांची मंगळवारी भेट घेतली आहे. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजेश्वरी, आईसाहेब असा जयघोष करत शेवगाव येथील श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्रातील यज्ञ मंडपात चंडीयाग सोहळा उत्साहात व मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. यावेळी उपस्थित सेवेकऱ्यांनी प्रत्येक आहुतीला कुलदेवी व भारत मातेचा जय जयकार केला. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ मार्गाचे प्रमुख गुरु माऊली उन्नासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली दत्त जयंती निमित्त गुरुचरित्र पारायण, अखंड नामजप व ज्ञानयज्ञ सोहळा सुरू आहे. ग्रामदेवता दरबार तसेच भगवान चंडीयाग दत्तात्रेयाच्या मूर्तीवर षोडशोपचार अभिषेक व पूजन झाल्यानंतर गुरुचरित्र पारायण वाचन झालं. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.